तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आत्ता टप्प्याटप्प्यानं दाखल होऊन राहिलेली ST महामंडळाची स्वमालकीची अशोक लेलँड बिल्ड BS6 परिवर्तन बसविषयी थोडी बहुत माहिती सांगणार आहोत. BS6 बसचं इंटिरियर वगैरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सोबतच ज्या पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या चंद्रपूर आगारामध्ये ज्या 5 BS6 परिवर्तन बसेस आल्या आहेत त्यांचा पण लोकार्पण सोहळा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहोत. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तसं तर या गाडीचा जो रिव्ह्यू व्हिडिओ आहे तो ऑलरेडी काही यूट्यूबर लोकांनी केला आहे, त्यामुळे मला आता काही जास्त सांगायची आवश्यकता तर नाहीच आहे. तरी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी या गाडीचं इंटिरियर वगैरे दाखवणार आहोत आणि जे एक्सटिरियर आहे ते तर तुम्हाला असं पण व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर मित्रांनो, आधी मी तुम्हाला या गाडीच्या चेसीविषयी थोडी बहुत जानकारी देऊन देतो. मित्रांनो, या बसची जी चेसी आहे ती अशोक लेलँडची V King सिरीजची इंट्रासिटी बस चेसी आहे, ज्याची पॉवर 197 HP आहे आणि 700 NM torque आहे. आणि या बसची जी बॉडी बिल्डिंग आहे ती अशोक लेलँडचे OEM body builders Vishwa bus and coach यांनी केली आहे, ज्यांचं अलवर राजस्थानमध्ये प्लांट आहे. तिथून हे जी BS6 परिवर्तन बस आहे ती बनून येत आहे आणि जी BS6 मानव विकास परिवर्तन बस आहे ती चेन्नईमधून बनून येत आहे. बाकी या गाडीच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला इंटिरियर दाखवण्याच्या आधी तुम्ही चंद्रपूर आगारातील BS6 परिवर्तन बसेसचा लोकार्पण सोहळा पण बघून घ्या. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या चंद्रपूर आगारामध्ये 5 BS6 परिवर्तन बसेस आल्या होत्या त्यांचा जो लोकार्पण सोहळा आहे तो 3 एप्रिल 2025 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या हस्ते पार पडला आहे. तसेच या लोकार्पण सोहळ्यास चंद्रपूर विभागातील सर्व अधिकारी वर्ग तसेच चंद्रपूर आगारातील सर्व कर्मचारी वर्ग आणि प्रवासी वर्ग आणि मी सुद्धा उपस्थित होतो. तर मित्रांनो, चंद्रपूरला जे आहे पहिल्या टप्प्यामध्ये 5 बसेस आल्या आहे आणि पुन्हा जे 5 बसेस आहे ते पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहे. तसेच राजुरा आगारामध्ये सुद्धा 5 बसेस आल्या असून पुढच्या टप्प्यामध्ये पुन्हा 5 बसेस येणार आहे. आणि तसेच चंद्रपूर विभागातील जे इतर आगार आहे वरोरा आणि चिमूर, त्याही आगारामध्ये जे आहे या नवीन बसेस टप्प्याटप्प्याने येणार आहे.
खरं तर चंद्रपूर जिल्ह्याला 200 बस आपण दिल्या होत्या, त्यापैकी आतापर्यंत 100 बसेस आल्या असं आत्ता मला सांगण्यात आलं. बाकी पुन्हा 100 बसेससाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि यासाठी ताबडतोब माननीय मंत्री प्रताप सरनाईक यांची एक भेट चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करून या ठिकाणच्या बसेस असेल, वाहक चालकांची पदं असेल, त्यांच्या राहण्याच्या सोयी असेल आणि विशेष करून मोलमध्ये आपल्याला एक बस डेपो तिथे करायचा आहे, जागा उपलब्ध झाली आहे, तेही थोडंसं मागे पडलं आहे, तेही पूर्णत्वास नेण्यासाठी लवकरच माननीय मंत्री महोदयांचा दौरा हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण करू. गरीब आणि मध्यमवर्गीयाचे हे साधन पुन्हा एकदा उत्तम सेवेमध्ये रुजू होईल असा माझा विश्वास आहे.
आणि चंद्रपूर आगारातील ज्या या नवीन परिवर्तन बसेस आहे, या बसेस सध्या शेगाव आणि अकोला या मार्गावर लावण्यात आल्या आहे. आणि या दोन्ही शेड्यूलचे जे माहिती व्हिडिओ आहे ते देखील आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा होत आहे, त्यामुळे या BS6 परिवर्तनची जी पहिली फेरी आहे, चंद्रपूर शेगाव बस मार्गस्थ होताना वगैरेचे जे क्लिप्स आहे ते पुढे मी तुम्हाला चंद्रपूर शेगाव बसच्या माहिती व्हिडिओमध्ये मी दाखवून देईन. आता या बसचं इंटिरियर दाखवतो आणि हा व्हिडिओ संपवतो. तर चला आता या बसच्या आत जाऊया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी ॲज अ प्रवासी तुम्हाला काय काय गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे त्याचबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. बाकी मी काही डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणार नाही आहो. तर मित्रांनो, या प्रकारे आहे या बसचं इंटिरियर आणि या बसमध्ये जे सीट्स दिले आहे त्या फुल्ली पुशबॅक सीट्स आहे. प्लस या बसमध्ये मोबाईल फोन्स वगैरे चार्जिंग करण्यासाठी USB type charging पोर्टसुद्धा दिलेले आहे. आणि या बसमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वात शेवटच्या सीटजवळ इमर्जन्सी एक्झिटसुद्धा दिलेला आहे. प्लस जे विंडशील्ड आहे ते तोडण्यासाठी या बसमध्ये हॅमरसुद्धा दिलेले आहे. आणि या बसची सीटिंग कॅपॅसिटी 40 इतकीच आहे. आणि या प्रकारे आहे या बसचं कॅबिन.
तर मित्रांनो, कशी आहे आपल्या महामंडळाची नवीन BS6 parivartan bus हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. माझ्याकडून जर काही माहिती सांगायची सुटली असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑलवर करायला विसरू नका.